अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला भोगी आहे. नेहमी भोगी तेरा जानेवारीला असते, पण ह्या वर्षी चौदा जानेवारीला वार रविवार ह्या दिवशी भोगी आहे. आपण बऱ्याच वेळा हे हे वाक्य ऐकलं असेल की जो न खाई भोगी तो नेहमी राहील रोगी. म्हणजेच काय, भोगीच्या दिवशी जी भोगीची भाजी खात नाही तो नेहमी निरोगी राहत, म्हणजे जो खातो तो नेहमी निरोगी राहतो. भोगी या शब्दाचाच अर्थ काय आहे, भोग. आपण म्हणतो ना भोग भोगायला चालला आहे. भोगीचा अर्थ होतो भोग, पण हा सण आपल्याला आनंदाचा सण मानला जातो, सुख घेण्याचा सण मानला जातो, आनंद घेण्याचा सण मानला जातो. भोगीच्या दिवशी काय करायचं असतं, भोगी जण सण कसा साजरी करायचा असतो त्याच्याबद्दलच आजची माहिती आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळ्यात आधी भोगीच्या दिवशी महिला डोक्यावरनं पाणी घेतात, अर्थात आपण डोकं धुवत असतो. भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठून डोकं धुवायचं असतं, अभ्यंग स्नान करायचं असतं. अभ्यंग स्नान म्हणजे ज-, जसं दिवाळीला पहाटे उठून आंघोळ करत असतो त्याच पद्धतीने ज्यांना पहाटे उठून करणं शक्य होणार नाही, पण अर्थात सहा सात पर्यंत आपण आंघोळ करत असतो. आणि आंघोळीच्या पाण्यात नेहमी आपण दिवाळीच्या वेळेस उटणं लावून आंघोळ करत असतो, पण ह्या वेळेस आपल्याला पांढरे तीळ, काळे तीळ नाही, पांढरे तीळ आंघोळीच्या पाण्यात आपल्याला टाकायचे असते. आता सगळ्यात महत्त्वाचं की पांढरे तीळ का टाकायचे, तुम्हाला माहिती आहे जानेवारी महिन्यात कडाक्याची थंडी पडलेली असते आणि जेव्हा तुम्ही ते तीळ तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकता तर तुम्हाला ती जास्त थंडी बाधत नाही आणि येणारा उन्हाळा आहे तो सुद्धा जास्त तुम्हाला बाधत नाही असं म्हटलं जातं. म्हणून आंघोळीच्या पाण्यात आपल्याला पांढरे तीळ टाकायचे असतात. घरातल्या सगळ्यांना सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यात थोडं थोडं पांढरे तीळ टाकून तुम्ही आवर्जून आंघोळ करावी. आणि त्याच्याबरोबर आपण भोगीची भाजी केली जाते, प्रत्येक घरात भोगीची भाजी केली जाते, प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये भाजी करण्याची वेगवेगळी पद्धत असते. पण मोस्टली आपण जे पांढरे तीळ आहे त्याचा कूट टाकून, म्हणजे अर्थात जो शेंगदाण्याचा कूट आपण भाजीत टाकतो त्याच्यामध्ये त्या तीळ पण टाकायचे असते आणि ते दोन्ही मिक्स करून त्या कूट आपल्याला त्या भाजीत टाकायचा असतो. भोगीच्या भाज्यामध्ये भिन्न भिन्न प्रकारच्या भा-, भाज्या असतात. मग त्या-, त्याच्यात पावटा असतो, गाजर असतो, हरभरे असतात, वांगी असतात, वालाच्या शेंगा असतात, अशा भिन्न भिन्न प्रकारच्या भाज्या आपण एकत्र करून ती भोगीची भाजी आपण केली जातो आणि ती खायला पण तेवढीच सुंदर लागते. भोगीची भाजी ही फक्त आपण भोगीलाच खात असतो, एरवी आपणही करत नाही आणि कोणी आपल्याला करून देत पण नाही. भोगीच्या भाजीबरोबर बाजरीची भाकरही खायची पद्धत असते, पण त्या बाजरीच्या भाकरीला सुद्धा तीळ लावायची पद्धत असते.
आता तुम्हाला जसं सांगितलं की भोगी हा सण आपल्या आरोग्यासाठीही तेवढाच महत्त्वाचा असतो. जेव्हा अर्थात भिन्न भिन्न प्रकारच्या भाज्यांचे जे काही गुणधर्म आहे, जे काही वैशिष्ट्य आहे, अर्थात ते आपल्या शरीरामध्ये जाता. भाजी शिजल्यावर जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रत्येककडे कोणी सुकी करतं, कोणी मसाला वाटून करतो, प्रत्येकाची आपापली एक पद्धत असते. पण जेव्हा तुम्ही त्या भाजीमध्ये तुम्ही थोडंसं तीळ टाकत असता, तिळाचा कूट करून तुम्ही टाकत असता, अर्थात ती थोडीशी उष्णता असते आणि त्या आपल्या शरीरात जो काही कडाक्याची थंडी आता पडली आहे, आपल्या शरीरामध्ये ती ऊब निर्माण करत असते. आणि बाजरीची भाकरच का खातात त्याचं पण एक कारण आहे की बाजरी ही गरम असते आणि त्या बाजरीच्या भाकरीला तीळ लावलेली असते आणि ती तीळ तिळाची भाकर तुम्हाला खायची असते. भोगी सण ज्या माहेरवाशीण असतात तो भोगी सण साजरी करण्यासाठी त्या आपल्या माहेरी येतात, ज्यांचं नवीन लग्न झालं असतं. तुम्हाला माहिती आहे की संक्रांत हा सवाष्णीचा सण मानला जातो. नवीन नवरी आपल्या माहेरी येते, आई पण तिला काही ना काही वाण देत असते, मग सोन्याची चांदीची यथाशक्ती ती काही ना काही करत असते. पण भोगीच्या दिवशी माहेरवाशीण आपल्या माहेरी येतात आणि छानपैकी भोगी म्हणजेच आनंद उत्सव तो त्या साजरी करत असतात. बऱ्याच वेळा असं बघितलं जातं की आपण रोज सूर्याला पाणी जल अर्पण करत असतो. सूर्याला जेव्हा तुम्ही जल अर्पण करत असता, भोगीच्या दिवशी सुद्धा सांगते, सूर्याला जेव्हा तुम्ही जल अर्पण करत असता त्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे. आणि अर्थात सूर्याला पण एक तुम्हाला एक खरं सांगते, एकमेव सूर्य देव असे आहे की ज्याला आपण बघू शकतो, बरोबर आहे ना? सूर्य दे देवांनाच आपण ब बघू शकतो, बाकीच्या देवांची फक्त फोटो असतात, ते आपल्या मनात आहे. पण एकमेव सूर्यदेव आहे की ज्यांना आपण बघू शकतो, म्हणून त्यांना रोज पाणी घालायचं असतं. जेव्हा सूर्यदेवांना तुम्ही रोज जल अर्पण करत असता त्याचा खूप चांगला परिणाम तुमच्या आयुष्यात बघायला मिळतो. भोगी सण हा सगळा आनंदाचा सण आहे, तो तुम्हाला साजरी करायचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की भोगी सणाच्या दिवशी आपण एक सवाष्णी जेवू घालत असतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा सण आनंद लुटण्याचा असतो. जी माहेरवाशीण आहे ती आपल्या सासरी येते, तुम सॉरी जी माहेरवाशीण आहे ती आपल्या माहेरी येते. तुम्ही तुमच्या मुलीला पण सवाष्णी म्हणून जेवू घालू शकता किंवा तुम्ही संक्रांतीच्या दिव दिवशी सुद्धा म्हणून तुम्ही एक सवाष्णी जेवू घालू शकता. भोगी किंवा संक्रांत ह्या दोन दिवसात तुम्हाला एक सवाष्णी जेवू घालायची आहे. सवाष्णी आली तर चांगलं, नाही तर एक सवाष्णी जेवेल एवढा शिदा किंवा एवढं एवढं भरून ताट तुम्ही तिला देऊ शकता, तिची ओटी भरू शकता. अर्थात हे सण साजरे करण्याची च्या मागची गोष्ट किंवा एखादी सवाष्णी तुमच्या घरी आली आहे, तिला तुम्ही काहीतरी दान करता आहे, हा सण साजरी करण्याचा मागचा हेतू पण तो तोच आहे की आपल्याला आनंद साजरी करायचा आहे, आनंदाचा आपल्याला उपभोग घ्यायचा आहे. भोगीच्या दिव दिवशी बऱ्याच महिला गच्चीवर जाता, म्हणजे महिला असो किंवा जेंट्स लेडीज कोणी पण असो, गच्चीवर जाता, आपण पतंगीचा आनंद घेत असतो. भोगी सणाच्या पण दिवशी जेव्हा तुम्ही वरती आकाशाकडे बघत असता आकाश एकदम स्वच्छ असतं आणि जेव्हा तुम्ही पतंग उडवायला वरती जाता, अर्थात तो त्या आपले डोळे जेव्हा त्या आकाशाकडे बघतात तर कितीतरी प्रमाणात डोळ्यांचे जे आजार आहे, कुठले पण असो, मग तो चष्म्याचा असो किंवा कुठला पण असो, जेव्हा तुम्ही वरती बघत असता तेव्हा त्या सूर्याच्या किरणांनी, त्या स्वच्छ स्व स्वच्छ आकाशामुळे आपल्या ज्या डोळ्यांचे प्रॉब्लेम आहे किंवा काही आजार आहे ते खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. प्रत्येक सण साजरी करण्यामागे काहीतरी सायंटिफिक पण कारण असतं का कारण असतं. आपण नेहमी म्हणतो की रूढी परंपरा आपण पाळ पाळत असतो, पण कधी कधी ना त्या रूढी परंपरा सगळ्यांवर भारी पडत असतात. तुमच्याकडे भोगी सण कसा साजरी करता? आणि मिक्स भाजी तर प्रत्येकाच्या घरात केली जात असेल, तुम्ही पण छान पद्धतीने मिक्स भाजी बनवा आणि सगळ्यांनी आनंदात भोगी सण साजरी करा. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.